स्वतःसाठी परफेक्ट mangalsutra कसं निवडायचं? चुकून जास्त लांबीचा mangalsutra घेतला गेला नाही ना, असं तुम्हाला कधी प्रश्न पडतो का? परफेक्ट साईज आणि हाईट ह्याचं mangalsutra कसं निवडायचं, हेच सगळं आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. ज्यांचं लग्न होणार आहे त्यांना नेहमी कोणत्या डिझाईनचं mangalsutra घ्यायचं आहे किंवा मंगळसूत्राची निवड कशी करायची असा प्रश्न पडतो. त्यासाठी काही सोप्या आणि खास टिप्स आजच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. तुम्ही स्वतःसाठी मंगळसूत्राची निवड करत असाल तर ते परफेक्ट असायलाच हवंय. तुम्ही नेहमीच्या वापरासाठी कसं mangalsutra घालणार आहात किंवा तर तुम्हाला कशा पद्धतीचं आणि डिझाईनचं mangalsutra हवंय हे तुम्ही नक्की ठरवू शकता. चला येऊयात काही महत्त्वाच्या टिप्सवर. सगळ्यात पहिले आपलं बजेट ठरवा. कोणतंही डिझाईन तुम्ही निवडण्यापूर्वी तुम्हाला नक्की किती किमतीपर्यंतचं mangalsutra घ्यायचंय ना ते ठरवा. तुम्ही रोज mangalsutra वापरणार आहात की नाही हे सुद्धा तुम्ही तुमच्या मंगळसूत्राच्या डिझाईनवरती ठरवू शकता. तुम्ही रोज mangalsutra वापरणार आहात किंवा नाही, किंवा तर तुम्हाला हिऱ्याचं, सोन्याचं कोणत्या पद्धतीचं mangalsutra हवं आहे आणि तुम्ही त्यासाठी किती किंमत मोजणार आहात ह्याचा सर्वात आधी तुम्हाला विचार करायला हवाय. बजेट ठरलं की तुम्हाला पुढे दुकानात जाऊन किंवा तर सोनाराकडे जाऊन डिझाईन ठरावी, तुम्हाला जी आवडते ती तुम्ही ठरवू शकता. दुसरं, लांबी लक्षात घ्या. अनेकदा लग्नाच्या घाईगडबडीत अनेक जणी अधिक लांब असणारे जे mangalsutra आहेत ना ते निवडतात. त्यावेळी ते चांगले वाटतात पण मग त्याची लांबी नकोशी वाटते. टीव्ही मालिकांमध्ये अनेक जणी मोठे mangalsutra घालताना आपल्याला स्वयंपाकघरात सुद्धा काम करताना दिसतात, पण हे खऱ्या आयुष्यात मात्र शक्य आहे का? तर नाही. काम करताना mangalsutra लांब असेल तर नक्कीच त्रास होतो. अनेकदा साडी किंवा तर कपड्यांमध्ये mangalsutra अडकून राहतं आणि कधी कधी ते वाढण्याची म्हणजेच तुटण्याची सुद्धा शक्यता असते. त्यामुळे नियमित वापरासाठी तुम्ही तयार करून घेतलेलं जे mangalsutra आहे ना ते मध्यम स्वरूपाच्या लांबीचं असेल तर अगदी गळ्याबरोबरील लांबीचं ठेवा, जेणेकरून तुम्हाला त्रास होणार नाही. रोज mangalsutra घालायचं असेल तर त्याची लांबी लक्षात घेणं सुद्धा तितकंच गरजेचं ठरणार आहे. तिसरं, पेंडंटची डिझाईन निवडा. तुम्ही पेंडंटची डिझाईन आधीच निवडून घ्या. पारंपरिक वाट्यांचे जे mangalsutra आहेत पण त्या व्यतिरिक्त अजून कोणती नवीन किंवा युनिक पेंडंटची डिझाईन हवी आहे तर ते तुम्ही ट्राय करून बघा. तुम्ही जर पार्टीसाठी एखादं mangalsutra निवडणार असाल तर त्याचं पेंडंट थोडं जड वजनाचं असू द्या. रेग्युलर यूजसाठी हलकं असेल तर उत्तम, कारण झोपताना काही काम करताना ते तुटण्याची भीती नसते. शिवाय काळे मणी आणि इतरही छोट्या छोट्या गोष्टी नीट लक्षात घेऊन तुम्ही तुमचं मंगळसूत्राचं जे डिझाईन आहे ते फायनल कन्फर्म करू शकता. चौथं, हॉलमार्कचे दागिने विकत घ्या. mangalsutra असो किंवा तर कोणतेही इतर दागिने असो, नेहमी लक्षात ठेवा की हॉलमार्कचे जे दागिने असतात ना तेच खरेदी करायला हवेत. यासाठी अधिक फायदा कसा होतो तर हॉलमार्कचे mangalsutra हे खरे असून अधिक काळ टिकतात आणि त्यामुळे मंगळसूत्राची खरेदी करताना हॉलमार्क आहे की नाही ते पाहणं फार गरजेचं ठरतं. यामुळे आणखीन एक फायदा असा होतो की तुम्ही जे सोन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करताय ती कुठेच वाया जात नाही, शिवाय ती ऑथेंटिक सुद्धा राहते. अशा पद्धतीने तुम्ही तुमच्यासाठी योग्य प्रकारचं mangalsutra निवडू शकता. Thank you so much for watching this video. या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती. तुम्ही अजूनही विषय कमेंट करून सुचवू शकता ज्याच्यावर तुम्हाला व्हिडिओ पाहायला आवडेल. पाहत रहा Lokmat Sakhi.